नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना संविधान समजण्यासाठी सर्व विद्यालय व महाविद्यालय यांना भारतीय संविधानाची आवृत्ती भेट देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम सांगलीचे माध्यमिक शिक्षण अधिकारी राजसाहेब लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी मिरजेतील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर शिरीष चव्हाण हे आणि सामाजिक कार्यकर्ते अमृतराव सूर्यवंशी हे प्रमुख पाहुणे होते. अमृतराव सूर्यवंशी यांनी संविधानाचे महत्त्व हे विद्यार्थ्यांना समजण्यासाठी उपक्रम घेणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. डॉक्टर चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे अधिकार, मताचे अधिकार, त्याचा वापर करणं गरजेचं आहे हे सांगून प्रबोधन केले. याप्रसंगी शाळेचे चेअरमन चंद्रशेखर चव्हाण, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, मुख्याध्यापक माने, प्राध्यापक भीमराव धुळबुळू, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर रणजित चेडगुपक, अजित पोद्दार, प्रभाकर हेटकाळे, बाबासाहेब अळतेकर, अतिश अगरवाल, आकाश बनसोड, मंदार वसगडेकर, संदीप पितालिया, सतीश माने, प्रकाश भंडारे, संजय कानडे, रमेश पाटील, विवेक शेटे, विवेक शिंदे, राम राकेश कोळेकर, गीतांजली पाटील, इरफान बारगीर, बाळासाहेब बरगाले, विशाल लिपाणी पाटील यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक, स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रस्तावना डॉक्टर सूर्यकांत वावळ यांनी केली तर आभार जाधव मॅडम यांनी मानले.
आज अ, न्यू इंग्लिश स्कूल मिरज या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर परमशेट्टी सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं भारतीय राज्यघटनेचं अ, प्रती या ठिकाणी शिक्षण अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. त्या आपण सर्व अ, मिरज सांगली शहरातील जे मुख्याध्यापक प्राचार्य आहेत त्यांना देणार आहोत. संविधानाचा उद्देश आणि संविधानाचे तत्व याच्याविषयी जाणीवजागृती करण्यासाठी अ, त्याचा वापर केला जाईल आणि शिक्षकांच्या त्याच्यावर आधारित परीक्षा वगैरे घेऊन त्या शिक्षकापर्यंत ते व्यवस्थित पोहोचवण्याचं काम आणि शिक्षकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपण करू. येत्या शैक्षणिक वर्षामध्ये संविधानाची अ, जे काही मूलभूत तत्व आहेत त्याच्याविषयी जागृती करण्याचं काम शिक्षण विभाग आणि आपले हे अ, माजी विद्यार्थी संघटना परमशेट्टी सर आणि त्यांचे सहकारी इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं आपण ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
अशा पद्धतीची माझी शाळा आहे आणि आपण सांगितलं की शाळेचा सुवर्ण महोत्सव झाला आणि जितकं माझे विद्यार्थ्यांचं संघटन एवढं स्ट्रॉंग आहे, निश्चितच त्या शाळेला एक चांगलं भवितव्य आहे. आणि आत्ताच आपण पाहतो की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये सुद्धा आपल्या शाळेने तालुका स्तरावर दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. हे अतिशय अभिमानाची बाब आहे. त्या निमित्ताने मी शाळेचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष, प्रशासकीय अधिकारी माझे मित्र दिग्विजय चव्हाण सर, मुख्याध्यापक, सर्व स्टाफ, आपले विद्यार्थी यांचे अभिनंदन करतो. आणि आपण आणखी असंच केंद्र स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला, तालुक्याला द्वितीय क्रमांक मिळवला, मला वाटतं दोन लक्ष रुपयाचं बक्षीस आहे ना आपल्याला, त्याचा एक विधिवत कार्यक्रम जिल्हा परिषदला होणार आहे, ते आपल्याला मिळणार आहे. पुढच्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये आपण जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर कसं जाऊ हे पण आपण पाहावं. आणि खूप छान कॅम्पस आहे. मला असं वाटतं की आपण या कॅम्पसमध्ये अकरावी बारावी पण सुरू करता येईल का याचा पण निश्चित विचार करायला पाहिजे, कारण एक चांगला कॅम्पस आहे. बऱ्याचशा शाळा आहेत की ज्या अगदी पाच गुंठे दहा गुंठे जागेमध्ये भरतात, त्यांना प्लेग्राऊंड नाही, कुठलं कॅम्पस नाही. तर आज आपल्याकडे एक चांगली परंपरा आहे, एवढ्या लोकांचं मनुष्यबळ आपल्या पाठीशी आहे. माजी विद्यार्थ्यांचं संघटन इतकं निस्वार्थ भावनेने काम करतायत, तर आपल्याकडे मला वाटतं की निश्चितपणानं अकरावी बारावी सायन्स सुद्धा किंवा इतर काही फॅकल्टी सुद्धा चांगल्या पद्धतीने होऊ शकतील. संस्थेने त्याच्यावर जरूर विचार करावा. तुम्हाला त्या कामासाठी शिक्षण विभागातून जे काही सहकार्य लागेल ते आम्ही निश्चितपणे करायला तयार आहे. आम्हाला इच्छा असते की चांगले संकुल उभे राहिले पाहिजेत, मुलांना चांगली सोय त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. आज या ठिकाणी आल्यानंतर एक नवीन मित्रपरिवार मला जोडला गेला. आमचे डॉक्टर पुरण शेट्टी सर असतील, डॉक्टर चव्हाण सर असतील, सूर्यवंशी सर असतील, धुळबुळू सर तर माझे पहिले मित्र आहेत आणि हे आमचे सगळे नवीन मित्र आपण सातत्याने भेटत राहू. आपलं कुठलंही माध्यमिक शिक्षण जिल्हा परिषदमध्ये आपण कधीही आलात तर माध्यमिक शिक्षणाधिकारी यांचं कार्यालय तुमच्यासाठी सदैव खुलं आहे. तुम्ही अवश्य माझ्याकडे चहाला या. नवीन काय विचार नवीन काय ऍक्टिव्हिटी तुम्हाला कुठलं करायची असेल आणि याच्यामध्ये शिक्षण विभागाचं काही सहकार्य लागत असेल तर ते सुद्धा मी नक्की नक्की करायला तयार आहे. तुमचे आणि माझे एकच विचार आहेत. तुम्ही मी एका खुर्चीवर बसून करतोय, तुम्ही एका वेगळ्या पद्धतीने करताय. आपण हातात हात घालून पुढे जाऊया आणि चांगलं काम करूयात. मी केवळ असं एक भाषणापुरतं म्हणायचं म्हणून म्हणत नाही, तर मला आपल्या सगळ्यांशी भेटून खूप छान वाटलं. एक चांगला ग्रुप या ठिकाणी काम करतोय. तुम्हाला मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो की हे आपण काम आपण हातात हाती घेतलेलं आहे आणि या कामामध्ये संविधान जागृतीचे आपला कार्यक्रम आहे हा निश्चितपणे चांगल्या प्रकारे आपण येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये राबवूया आणि पुढच्या चौदा एप्रिल पर्यंत एक चांगला आउटपुट आपल्या याच्यामध्ये दिसेल असा शब्द मी आपल्याला देतो. थांबतो. धन्यवाद.